नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पोलिसांना सहकार्य करणारा एनसीसीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान. कल्याणमध्ये नुकतेच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत पोलिसांना सहकार्य करणाऱ्या एनसीसीच्या विद्यार्थ्यांना कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
निवडणुकीत अतिरिक्त मनुष्यबळाची गरज असल्याने कल्याणमधील विविध महाविद्यालयातील एनसीसीच्या विद्यार्थ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन परिमंडळ 3 पोलिसांच्या वतीने करण्यात आले होते. त्या अनुषंगाने मुथा कॉलेज, अचिव्हर्स कॉलेज आदी वेगवेगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना इलेक्शन ड्युटीवर तैनात करण्यात आले. या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आले. कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या हस्ते व महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या उपस्थितीत एनसीसीच्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले.
आता ज्या विधानसभा 2024च्या निवडणुका ज्या पार पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये फक्त महात्मा फुले स्टेशन नाही, अशा सगळ्याच म्हणजे आपल्या पूर्ण कल्याण डोंबिवली पूर्ण आयुक्तालयामध्ये या पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये जे काही पोलीस मित्र असतील, NSS NCC student असतील, या सगळ्यांनी खूप मोलाचं सहकार्य पोलीस विभागाला केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज MMPच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण NCC कॅडेटचे मुथा कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण आज याचं वाटप केलं आहे, सर्टिफिकेट वाटप केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या पोलीस मित्रांनी सुद्धा आपल्याला जे मदत केली NSS student त्यांनासुद्धा आपण हे सगळ्यांसाठी वाटप करत आहोत. आणि निश्चितच आताच्या ज्या विधानसभा 2024च्या निवडणुकीमध्ये बंदोबस्तामध्ये या सर्वांचं खूप मोलाचं असं सहकार्य पोलीस विभागाला राहिलेलं आहे आणि अपुरे मनुष्यबळ पोलीस विभागाकडे होतं आणि खूप मोठे चॅलेंजेस या विधानसभेमध्ये होते आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे अतिशय निर्भयपणे आणि शांततामय मार्गामध्ये हा पूर्णपणे निवडणुका पार पडलेला आहे. त्याबद्दल एक त्यांचं सत्कार करावा आणि त्यांनी केलेल्या कामाची ज्यांना एक कौतुकाची थाप मिळावी म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता.
फक्त महात्मा फुले पोलीस नव्हे तर पूर्ण कल्याण 3 झोनमध्ये एकूण किती NCCचे विद्यार्थी तैनात करण्यात आले होते?
टोटल विधानसभा 2024च्या अनुषंगाने आपण आपल्या पूर्ण कल्याण झोनमध्ये 8 पोलीस स्टेशन येतात आणि त्याच्यामध्ये जवळ 550, त्याच्यामध्ये NCC, NSS आणि पोलीस मित्र, काही सिक्युरिटी गार्डसुद्धा आम्ही त्यामध्ये घेतले होते. कल्याण डोंबिवली महापालिकेचे सिक्युरिटी गार्डसुद्धा आपण त्यामध्ये घेतले होते. त्यानंतर RTO डिपार्टमेंटचे काही अधिकारीसुद्धा आम्हाला मदतीला होते. म्हणजे सगळ्या विभागाची मदतीने आणि प्लस हे पोलीस मित्र NCC कॅडेटच्या मदतीने 550च्या दरम्यान आपल्याला हा ॲडिशनल मॅन पॉवर आपल्याला अवेलेबल झाला होता आणि त्याच्या मदतीने आपण या निवडणुका पार पडलेल्या आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.